तिवसा विधानसभा मतदारसंघात सर्वत्र शांततेत मतदान प्रक्रिया पार पडली. 2,96,495 मतदारापैकी 319 मतदान केंद्राद्वारे 2,01,412 मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावला. यामध्ये पुरुष 1,07,458 तर 93,954 महिलांनी मतदान केले. आता सर्वांचे लक्ष हे मतमोजणीकडे लागून आहे. आज तिवसा तहसील कार्यालयात सकाळी 8 वाजतापासून मतमोजणीला सुरुवात होणार आहे. मतमोजणीसाठी प्रशासन सज्ज झाले असून 16 उमेदवारांचे निकाल हे 21 टेबलावरून दुपारी 2 वाजेपर्यंत स्पष्ट होणार आहे. एकूणच मतमोजणीला 23 फेऱ्या होणार आहे. यासाठी तिवसा निवडणूक निर्णय अधिकारी, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी, नोडल अधिकारी, नायब तहसीलदारासह एकूण 110 कर्मचारी कार्यरत असणार आहे. तर मतमोजणी परिसरात एक SRPची तुकडी आणि 135 पोलीस कर्मचारी तैनात असणार आहे. मतपेट्यांची स्ट्रॉंग रूम सकाळी उमेदवाराच्या प्रतिनिधी सक्षम उघडण्यात येणार आहे. सर्वांचे लक्ष लागून असलेल्या तिवसा मतदारसंघात काँग्रेस आणि भाजप यांच्यात अटीतटीची लढत होणार आहे. त्यामुळे आता विजयाची माळ कुणाच्या गळ्यात पडणार हे आज मतपेटीच्या निकालातून स्पष्ट होणार आहे. जनसमर्थन न्यूज, तिवसा, अमरावती.